लोकसभा दोन हजार ची त्यांनी लढवली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला वंचित आघाडीचा त्यांना उमेदवारी मिळाली बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले हो। त्या मंचावर सुखवंत तुमच्यापेक्षा भाडे त्यावेळेला हिंदू मुस्लिम बौद्ध भाई भाई एका महिन्यात ख्रिश्चन आम्हीच सगळ्यांची नावं घेतली सगळी आपण एकत्र केलं पाहिजे आणि ही विधानसभेची निवडणुकी आणि निवडणूक झाल्यावर काहीतरी वेगळंच बोलावं चालू केलं सुरुवात झाली धनगर समाजाला अन्या होतो समाजा अन्याय होतोय समाजाला अन्याय होतोय समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ते आता बोलता बोलता ते एकदमच कुणाला तरी खुश करण्यासाठी वर बसलेल्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काहीतरी आणि एखादं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळते का काय पडते का हे मंत्रीपद खिशात पडते का ह्या प्रयत्नासाठी त्यांनी आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला ख्रिश्चन समाजाला बौद्ध समाजाला सगळ्या समाजाला संपवलं पाहिजे हो आणि आम्ही एकटं जगलं पाहिजे अशी भाषण करावं ही जत जी नगरी आहे होती ग्रामपत्रिया नगरी आहे ती पूर्वीपासून पूर्वगावे विचाराच शहर राहिलेलं सांगितलं अजून जानकर साहेब बोलणार आहे तर ते तुम्हाला चांगले होते माणसे तरी सांगितलं पूर्वी एका प्रकारच्या कार्यक्रमात जात असताना बारा बरोबर असून ह्या गावात आहे बाजार पीडित आहे प्रत्येक समाजाचे लोक ह्या ठिकाणी राहिले मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लिंगायत समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रत्येक समाजातल्या घटकातली लोक या ठिकाणी राहतात कधी कोणाला भांडणं नाही काय कोणाचा वाद नाही एकामेकाच्या कार्यक्रमात जातात एकामेकाचे सा। एका सण साजरे करतात एकामेकाच्या सुखात दुःखात ही लोक आनंद साजरा करायला दुसऱ्याच दुःख कमी करायला भाग घेतात अशा शहरात दुर्दैवाला असा व्यक्ती निवडून गेला की जो स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही आपला विचार बदलू शकतो आणि कधीही कुणाच्याही भांडण लावू शकतो